नमस्कार, आपण पाहत आहात 4K digital news channel. Shrikrishna जन्माष्टमीच्या निमित्ताने शेतकरी कामगार पक्ष कामोठे यांच्या वतीने भव्य dahihandi उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. हा उत्सव परिसरातील नागरिक, कार्यकर्ते आणि गोविंदा पथकाच्या मोठ्या सहभागामुळे अत्यंत उत्साहात आणि जल्लोषात पार पडला. या उत्सवाचे प्रमुख आकर्षण ठरलेली 2,25,555 रुपयांची dahihandi पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. विविध नामांकित गोविंदा पथकांमध्ये चुरशीची स्पर्धा रंगली. ढोल ताशांच्या गजरात आणि गोविंदा आला रे आलाच्या गजरात अखेर गोविंदांनी मानवी मनोरे रचत dahihandi फोडली आणि परिसर आनंदोत्सवाने दुमदुमला. यावेळी कामोठे येथील आई बाबा गोविंदा पथकाने सर्वात उंच हंडी फोडून प्रथम क्रमांक पटकावला. कार्यक्रमाला मान्यवरांची उपस्थिती लाभली. माजी आमदार श्री बाळाराम पाटील यांनी विशेष उपस्थिती लावून गोविंदांचा उत्साह वाढवला. तसेच माजी नगरसेवक शंकर शेठ म्हात्रे, माजी नगरसेवक सखाराम पाटील, माजी नगरसेवक प्रमोद भगत, कार्याध्यक्ष गौरव पोरवाल यांच्यासह अनेक शेकाप पदाधिकारी व स्थानिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी आयोजकांनी नागरिकांना संबोधित करत समाजातील बंधुता, ऐक्य आणि परंपरा जपण्याचे आवाहन केले. या भव्य dahihandi उत्सवामुळे कामोठे परिसर दिवसभर उत्साह, जल्लोष आणि भक्तिभावाने उजळून निघाला. नागरिकांनी आयोजकांचे मनःपूर्वक आभार मानले.
आयोजित केलेला आहे. अतिशय जल्लोषात, उत्साहात हा उत्सव या ठिकाणी साजरा होतोय आणि उदंड प्रतिसाद या ठिकाणी गोविंद पथकांचा या उत्सवाला मिळतोय.
श्रीमाता नवनाथ राजा काळा चौकी
एक अतिशय चांगलं वातावरण दहीहंडीच्या या कार्यक्रमाच्या दरम्यान आहे आणि आपल्यासमोर 7 थर या ठिकाणी लावलेले आहेत.
यांची सलामी दिलेली आहे. 5 जणांची सलामी आहे.
एक अतिशय उत्साहानं हा सण साजरा होतोय.
श्री गोविंद पथक कामोठे, श्री गोविंद पथक कामोठे,
पर्जन्य राजा दिवसभर रिप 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 चालू आहे, पण पावसाला न जुमानता तरुणाई या ठिकाणी रस्त्यावर उतरलेली आहे.
श्री गोविंद पथक कामोठे,
लोकही मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरलेली आहेत. या साऱ्या गोपाळांचं मनापासून अभिनंदन करतो. जी मंडळी अजूनही प्रयत्न करतायत त्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
श्री गोविंद पथक कामोठे.
संयोजक आणि सर्व जनतेला गोकुळाष्टमीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो.
मडवी साहेब यांचं सहकार्य स्वागत करतील.
आजकाल शेकापच्या कार्यक्रमाला लोकांचा खूप प्रतिसाद लाभत आहे.
5 सर
लवकर पनवेल महानगरपालिका निवडणूक आहेत, तर भविष्यात काही चमत्कार घडू शकतो का?
जिजामाता नगर यांचं स्वागत बिट्या जाधव करतील.
चमत्कार म्हणण्यापेक्षा मी शेतकरी कामगार पक्षाच्या वर्धापन दिनात मी म्हणालो, तत्पूर्वीही म्हणालो की महाविकास आघाडीच्या माध्यमातून शेतकरी कामगार पक्ष यावेळेस सत्तेमध्ये असणार आहे आणि सत्तेवर आल्यानंतर
सरकार गोविंदा पथक यांचं श्री गोविंदा पथक कामोठे ब्लू विंग रेडी.
पनवेलवासियांचा जो सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे प्रॉपर्टी टॅक्सचा, तो आम्ही निश्चितपणानं सोडवणार आहोत. पण उत्तरोत्तर वातावरण अधिक चांगलं होतंय हे मात्र निश्चितपणे मनापासून या ठिकाणी सांगतोय.
श्री गोविंदा पथक अवेलेबल आहे. गोविंदा पथक
जनतेच्या सेवेसाठी पनवेल महानगरपालिका महाविकास आघाडीच्या माध्यमातून सज्ज आहे.
कामोठे, बंडी पेठ, गोवारी, पटापट पटापट पटापट. श्री गोविंदा पथक कामोठे, लावा पटापट पटापट.
पक्ष कामोठे यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी dahihandi उत्सव अतिशय मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. आज आम्हाला गोविंद पथकाने अतिशय मोठा इथं थर राहून सलामी देत आहेत. आमचे नेते बालराम पाटील साहेब, तसेच विवेकानंद पाटील साहेब, काशीनाथ पाटील साहेब, नारायण शेठ घरत, प्रकाशजी म्हात्रे आणि माझे संपूर्ण कामोठ्याची टीम, शंकरशेठ म्हात्रे असतील, गौरव कोरवाड असेल, पंडित गोवाले असेल, सखाराम पाटील असतील आणि माझे सर्वच सहकारी असतील, दरवर्षीप्रमाणे अतिशय मेहनतीने इथं काम करत असतात. मी शेतकरी कामगार पक्षाची जो इथं dahihandi उत्सव चालू आहे, मी मनापासून सर्व dahihandi पथकाला शुभेच्छा देतो आणि शुभेच्छा देत असताना एवढंच सांगेन का ही dahihandi जो dahihandi फोडेल त्या पथकाला आम्ही 2,25,555 रुपये बक्षीस ठेवलेले आहे. तसेच 7 थरासाठी 3,500 रुपये आहे, 6 थरांसाठी 2,500 रुपये आणि 5 थरांसाठी 1,500 रुपये आहेत. मी पुन्हा एकदा माझ्या सर्व कामोठ्याच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं सर्व गोविंद पथकाचे मनापासून कौतुक करतो, स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय.